राज्यात कोरोना रुग्णांची संख्या वाढली. नाशिकमध्ये आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर, पाच हजार अँटिजन किटची खरेदी. देशाची राजधानी दिल्लीसह कर्नाटक, महाराष्ट्र, केरळ, तामिळनाडू आणि तेलंगणा या राज्यांमध्ये आता पुन्हा एकदा कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होऊ लागली आहे. आरोग्य मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार सध्या देशात एक हजार नऊ सक्रिय कोरोनाचे रुग्ण आहेत. राज्यात आज एकूण एकोणसत्तर कोरोनाबाधित नवीन रुग्णांची नोंद झाली आहे. यात नवी मुंबईत सात, पुण्यात दोन, पिंपरी चिंचवड, रायगड, कोल्हापूर, लातूर या जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी एक रुग्ण आढळून आला आहे. मागील काही दिवसात कोरोनामुळे चार जणांचा मृत्यू झाला आहे. कोरोनाचा वाढता धोका लक्षात घेता नाशिक महानगरपालिका अलर्ट मोडवर आली आहे. नाशिक महापालिका अलर्ट मोडवर. संभाव्य कोरोना रुग्णांच्या चाचणीची मनपाकडून तयारीला सुरुवात झाली असून महापालिका पाच हजार अँटिजन किटची देखील खरेदी करणार असल्याचं सांगण्यात येते. शासनाच्या आरोग्य विभागाकडे पत्रव्यवहार करण्यात आला आहे. मात्र तिथे साठा नसल्याने मनपा निविदा काढणार असून थेट पुरवठादाराकडूनच किट खरेदी करणार आहे. अद्याप नाशिकमध्ये एकही रुग्ण नसला तरी राज्यभरात कोरोनाच्या वाढत्या संख्येमुळे नाशिक मनपा आरोग्य विभाग सतर्क झाला आहे. सुरुवातीला पाच हजार, त्यानंतर आवश्यकतेनुसार किट खरेदी करणार आहेत. राज्यात कोरोनाचे रुग्ण वाढले. राज्यात कोरोना रुग्णांच्या संख्येत वाढ होत असून सध्या राज्यभरात एकूण दोनशे अठ्ठ्याहत्तर सक्रिय रुग्ण आहेत. सध्याचा विषाणू हा घातक नसून सौम्य आहे. ओमायक्रोन नंतरच्या जे एन वन चा हा उपप्रकार असून रुग्णाला रुग्णालयात भरती व्हावे लागत नाही. आताचा कोरोना हा सर्दी खोकल्यासारखा सामान्य आहे, अशी माहिती साथरोगतज्ज्ञ देत आहे. राज्यभरात सध्या एकूण दोनशे अठ्ठ्याहत्तर सक्रिय रुग्ण असून जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सात हजार आठशे तीस कोविड चाचण्या करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये तीनशे एकोणसत्तर रुग्ण बाधित असून सोमवारी एकोणसत्तर नवीन रुग्णांची यात नोंद झाली आहे. नव्या रुग्णांमध्ये मुंबईत सर्वाधिक रुग्ण असून राजधानीत सदतीस, ठाण्यात एकोणीस, नवी मुंबई सात, पुणे दोन, लातूर एक, पिंपरी चिंचवड एक, रायगड, कोल्हापूर प्रत्येकी एक असे रुग्ण आहेत. जानेवारीपासून आतापर्यंत केवळ चार रुग्णांचा मृत्यू झाला आहे. मृत्यू झालेले रुग्ण गंभीर सहव्याधींनी देखील बाधित होते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.